नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या तिसरी माळ कोणती, पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता दाखवावा, माळ कोणती घालावी, तिसऱ्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. मातेचे हे रूप अतिशय तेजस्वी आणि शक्तीचे परिपूर्ण आहे. अर्धा चंद्राच्या आकाराची घंटा मातेच्या शीर्षस्थानी शोभित आहे, म्हणून तिचे नाव चंद्रघंटा ठेवले आहे. तर चंद्रघंटा देवीची तिसऱ्या दिवशी पूजा ही केली जाते. पूजा करताना देवीला कोणता मंत्र म्हणावा, त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कोणता शुभ रंग हा परिधान करायचा आहे, त्याचप्रमाणे कोणती माळ आपल्याला घटाला घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. नवरात्रीत दुर्गा मातेचे नऊ रूपांची पूजा केली जाते. मातेचे तृतीय रूप आहे चंद्रघंटा. या रूपात देवीची आराधना केल्यामुळे आपण मन सजग होऊन भावनांवर नियंत्रण मिळवता येते, खंबीरपणे वाढी आपल्याला वाढीस लागते, आपले व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत होते. चंद्रघंटा नावाप्रमाणे शांत चित्त आणि आत्मबळ प्रदान करणारी आहे. दुर्गा देवीचे हे तिसरे रूप शांती देणारे आणि कल्याणकारी आहे. देवीच्या मस्तकावर घंटेचा आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणून त्या रूपाला चंद्रघंटा असे म्हणतात. देवीच्या कृपेमुळे साधकाच्या अनेक अमूल्य वस्तू मिळतात, अनेक पवित्र ध्वनी ऐकू येतात असं सांगितले जातं. या देवीच्या पूजेने आपण अंगी आत्मविश्वास येतो, भीती नाहीशी होते आणि आणि विनम्रपणा येतो. तर चंद्रघंटा देवीचे स्वरूप आपण बघणार आहोत. चंद्रघंटा देवीच्या दर्शनाने सर्व देवी देवतांचा आणि भक्तगण पुलकित होऊन आनंदी झाले आहे. त्या आनंदाच्या उत्साहाने त्यांनी श्रीदेवी मातेला अनेक अलंकारांची सजवून शृंगारही केले. नानाविधी सुवर्ण अलंकाराने आणि गळ्यातील चंद्रहाराने ही देवी मातेचा घंट अगदी लहरून गेलेला असतो. देवीचे पूर्ण शरीर सुवर्ण रंगात असून ती दशभुज आहे. त्या दाही भुजा शस्त्राने आणि विविध अलंकाराने सुशोभित केलेले आपल्या पाहायला मिळतात. दशभुज हे दश दिशांचे प्रतीक आहे. देवी आपल्या हातातील घंटा नादाने सर्वांना भयभूत करून निर्भय बनवते. भक्तांना नवजीवन, नव उत्साह, नवचैतन्य देऊन उत्साहित करते. चंद्रघंटा देवीला केशर रंगाची खीर अर्पण करा. यासोबत लवंग, विलायची, पंचमेवा आणि दुधापासून बनलेले इतर मिठाई वापरू शकता. तसेच देवीला नैवेद्यास साखरेची मिठाई आणि पेढेही अर्पण करू शकतात. तर आपल्याला या दिवशी निळा रंग हा परिधान केला जातो. तर देवीला निळा रंग हा खूप प्रिय आहे. तर तुम्ही निळ्या रंगाची साडी उद्या परिधान करायची आहे आणि देवीची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते. त्यामुळे देवी चंद्रघंटा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देईल, तुमचा आनंद, समृद्धी आणि आरोग्य वाढते. त्यासाठी आपल्याला तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा ही करायची आहे. तर आपल्याला घटाला तिसऱ्या दिवशी कोणती माळ घालायची आहे, तर गोकर्णीच्या फुलाची माळ आपल्याला घटाला घालायची आहे. त्याचप्रमाणे गोकर्णीचे फूल जर भेटले नाही तर तुम्ही त्याच्या पानाची देखील माळ घालू शकता. आणि आपल्याला देवीला खिरीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ती भक्तांचे सर्व दुःख हे दूर करत असते. त्यामुळे तुम्ही तिसऱ्या दिवशी देवीला खिरीचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गोकर्णीच्या फुलांची माळ आणि ब्रह्म आपलं जे कमळ आहे त्याची माळ जरी जमली तर दोन्हीपैकी कोणती माळ तुम्ही घालू शकता. फूल आणि पानांपैकी एक माळ आपल्याला घालायची आहे. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची विधिवत पूजा करायची आहे. नैवेद्यासाठी तुम्ही खीर त्यांना अर्पण करू शकता. खीर अर्पण केल्याने देवी ही भक्तावर प्रसन्न होते.